अंबाबाईचं कुलस्वामीचं दर्शन घेतलं.
जरा खाली घ्या रे, जरा बूम खालची हे खाली घ्या.
दरवर्षीप्रमाणे कोल्हापुरात मी असलो वाढदिवसाला तर अंबाबाईंचं आणि भवानी देवीचं दर्शन घेतल्यानंतरच माझा जे काय वाढदिवसाचे जे काही कार्यक्रम असते ते सुरुवात करतो. आणि आजही असं काही वेगळं मागितलं नाहीये. म्हणजे नेहमीच मी मागतो की लोकांची सेवा करण्यासाठी शिवाजी महाराजांचा आणि शाहू महाराजांचा वंशज या नात्याने जास्तीत जास्त लोकांची सेवा कसं करता येईल, जेणेकरून शिवाजी महाराजांचा शाहू महाराजांचा 1% सुद्धा मी लोकसेवा करू शकलो तर माझं जीवन सार्थक होईल. हीच माझी ईश्वर चरणी नेहमी प्रार्थना असेल. आणि आजच वेगळं कधी मागतो असं नाहीये, दरवर्षीप्रमाणे जन्म झाल्यापासून हीच माझी मागणी.
निवडणुकांचं
माझं कार्यक्षेत्र हे पूर्ण महाराष्ट्र आहे. पूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढत आहे. आज नाही, 10-15 वर्षापासून काढत आहे. आता महाराष्ट्राच्या पलीकडे देशात कसं जाता येईल त्याच्याकडे माझं लक्ष आहे. मला असं वाटतं की चांगल्या दिवशी चांगल्या गोष्टी बोलाव्या आणि वाढदिवसाच्या निमित्त एवढंच मी सांगू इच्छितो की लोकांची सेवा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला करायची. सगळ्या अंबाबाई असेल, भवानी देवी असतील, संपूर्ण अनेक सगळे देव असतील आणि महापुरुष म्हणजे शिवाजी महाराज, शाहू महाराजांनी मला आशीर्वाद दिला.
राजे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.